नमस्कार, मी उमा चिट्याला, TS TV news करिता. धामणकर नाका मित्र मंडळास प्रथम पारितोषिक. गणेशोत्सव 2024 मध्ये उल्लेखनीय सामाजिक उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी करून ठाणे शहर पोलीस आयुक्तालय, भिवंडी परिमंडळ 2 यांच्याकडून प्रथम क्रमांकाचा सन्मान. राष्ट्रीय एकता, सामाजिक समता, जनजागृती, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण आणि सांस्कृतिक क्षेत्रात मंडळाने घेतलेली मेहनत आणि शासन नियमांचे पालन करत शांतता व सुव्यवस्थेस पोलीस प्रशासनास दिलेले सहकार्य यामुळे हा बहुमान मिळाला. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी श्री सचिन बापू सांगले, सहाय्यक पोलीस आयुक्त, भिवंडी, श्री विनायक देशमुख, अपर पोलीस आयुक्त, श्री शशिकांत बोराटे, पोलीस उपायुक्त, श्री मदन भोई, अध्यक्ष, सार्वजनिक श्री गणेश मंडळ धामणकर नाका मित्र मंडळाच्या वतीने श्री संतोष एम शेट्टी यांनी सर्व पोलीस अधिकारी व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. हे यश हे संपूर्ण भिवंडीकरांचे आहे. आपला नेहमीचा विश्वास आणि पाठिंबा असेच राहू.